Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, आम्ही जाणतो सध्याला तुम्ही खूप एकटे स्वतःला समजत आहात. तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे तुटलेला आहात. या जगात तुमचे असे कोणीच नाही. पूर्णपणे एकटे पडल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. आता सर्व काही संपलेले आहे. आता काहीच चांगले तुमच्या आयुष्यात घडू शकत नाही असे तुम्हाला वाटत आहे. पण बाळा, तुम्ही एक गोष्ट विसरत आहात. कोणी तुमच्यासोबत असो किंवा नसो, पण आम्ही मात्र नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तू आम्हाला तुझे आईबाप मानलेले आहेस ना, मग का स्वतःला असे एकटे तुम्ही समजता? बाळांनो, ज्यावेळेस सर्व काही संपलेले आहे, सगळीकडे अंधार पसरलेला आहे असे ज्यावेळेस तुम्हाला वाटत असते, खरे तर तेथूनच नवीन आयुष्याची सुरुवात होत असते, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या दुःखाचे मुख्य कारण म्हणजे तुम्ही इतरांकडून खूप साऱ्या अपेक्षा ठेवता आणि ज्यावेळेस तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत त्यावेळेस तुम्ही दुःखी होता, उदास होता. कोणीच तुमची मदत करत नाही, कोणीच तुम्हाला समजून घेऊ शकत नाही, याची खंत तुम्हाला तुमच्या मनाला ही सलत असते.
बाळा, दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे हे पहिला सोडून दे. अपेक्षा ठेवायची ती फक्त तुमच्या स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडून. बाळा, तुमची जी अपेक्षा आहे ती तुम्ही स्वतःच पूर्ण करण्यासाठी सक्षम आहात. तुम्हाला कोणाच्याही आधाराची गरज नाही. तुम्ही स्वतः सक्षम आहात. तुम्ही सर्व गोष्टी करू शकता. त्यामुळे कधीच स्वतःला कमी समजू नका, कमजोर समजू नका. असे जर का तुम्ही समजलात तर तुम्ही तसेच बनत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमच्या स्वतःवर पहिला पूर्ण लक्ष केंद्रित करा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा विचार करा, स्वतःकडे लक्ष द्या, तर पदरात दुःख, निराशा ही येणार नाही. बाळांनो, हे जीवन म्हणजे एक खेळ आहे, एक लढाई आहे आणि ही लढाई प्रत्येकाने आपापलीच लढायची असते. हा जीवनाचा खेळ प्रत्येकाने आपापलाच खेळायचा असतो. इथे मदतीची अपेक्षेने इतरांकडे पाहत राहायचे नसते. जर असे कराल तर मागेच राहाल, दुःखीच राहाल. त्यामुळे स्वतःचा आधार स्वतःच बना, मग तुम्हाला कोणीच हरवू शकत नाही. बाळा, तुमचे जे काम तुम्ही करत आहात, तुझ्या कामालाच तुझी तू ताकद बनव, त्यात तुझे मन तू रमव. मग तुझे लक्ष आजूबाजूला, आजूबाजूच्या परिस्थितीकडे जाणार नाही, तुला दुःख होणार नाही. काळजी करू नकोस. तुझे आजचे हे तुझे कामच तुझी उद्या खूप मोठी ओळख बनणार आहे, तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहे. त्यामुळे इकडे तिकडे लक्ष न देता तुझ्या कामाकडे तू फक्त लक्ष दे. जे अपमानितपणाचे आयुष्य आजपर्यंत तुम्ही जगलेला आहात, तुझे आजचे हेच काम तुला खूप मान सन्मान मिळवून देणार आहे. खूप मोठ्या प्रतिष्ठित पदावर तुला घेऊन जाणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि असे खचून जाऊ नकोस.
आयुष्य जरी सध्या तुला शून्य वाटत असले तरी उद्या त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे हे तुझ्याच हातात आहे. ती हिंमत तुझ्यामध्ये आहे. तुम्ही घाबरट, तुम्ही भित्रे नाही. परिस्थितीला पाहून भिवून माघार घेणारे तुम्ही नाही. या ब्रह्मांड नायकाची तुम्ही मुले आहात, मग तुम्ही भित्रे कसे काय असणार? त्यामुळे बाळा, तुझ्यातील शक्तीला ओळख. तू कोणी साधी व्यक्ती नाहीस हे लक्षात ठेव. या अंधाऱ्या जगाला प्रकाशित करण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. दुःखाने भरलेल्या हरलेल्या मनाला शक्ती देण्यासाठी, त्यांना सुखाने जीवन जगण्याची प्रेरणा देण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, स्वतःला कमी लेखू नकोस. आणि तुम्ही एकटे नाही, तुमची ही आई नेहमी तुमच्या सोबतच आहे हे लक्षात ठेवा. काळजी करू नकोस, तुझे खूप उत्तमच होणार आहे, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, या जगात कोणीच कोणाचे नसते. या जीवनाच्या प्रवासात जे लोक तुमच्या आयुष्यात आलेले असतात ते तुमच्या जीवन प्रवासातील तुमचे काही वेळासाठीचे सोबती असतात. कोणी व्यक्ती अशीच तुमच्या आयुष्यात येत नसते. त्या व्यक्तींसोबत तुमच्या मागील जन्मातील कोणते तरी ऋणानुबंध असतात, कोणते तरी कर्म असतात. ते परत करण्यासाठीच प्रत्येक व्यक्ती या आयुष्यात येत असतात. बाळांनो, तुम्हाला तोपर्यंत कोणीही हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः हार मानत नाही. त्यामुळे अर्ध्यातून कधीच हार मानू नका. शेवटच्या क्षणापर्यंत पूर्ण विश्वासाने, पूर्ण जिद्दीने खेळा. तुमचा हाच विश्वास तुमच्या विजयाचे प्रतीक बनत असतो. त्यामुळे तू थांबू नकोस. तुझे प्रयत्न करणे तू कधी सोडू नकोस. तू पुढे पुढे चालत राहा. तुला आम्ही मार्ग दाखवत राहू. जे तुझ्या आयुष्यात आहे, ज्याचे तुम्ही हकदार आहात, ते तर तुम्हाला मिळणारच. तुमच्या नशिबातील कोणीही काढून घेऊ शकत नाही.
आम्ही तुझा हात धरलेला आहे. तुझा हात आम्ही कधीच सोडणार नाही. विश्वास ठेव. फक्त तू तुझे कर्म, तुझे प्रयत्न नित्यनेमाने आणि प्रामाणिकपणे करत राहा. बाळा, तुझ्या मनामध्ये ज्या शंकेने घर केलेले आहे ती शंका पहिला काढून टाक. तुम्ही जे काम करत आहात ते चुकीचे नाही. उलट ज्यांची जीवन जगण्याची इच्छा पूर्णपणे मिटलेली आहे, संपलेली आहे, अशा हारलेल्या मनांना, दुःखी मनांना तुम्ही आधार देण्याचे, त्यांच्या मनात सुखाने जीवन जगण्याची नवीन उमेद निर्माण करण्याचे तुम्ही काम करत आहात. खूप पुण्याचे तुम्ही काम करत आहात. मग तुम्ही चुकीचे कसे काय असणार? तुझ्या मनातील ही जी शंका आहे ती काढून फेक. तुझ्यावर आमचा कृपा आशीर्वाद नेहमी असणारच आहे. ज्याने त्याच्या जीवनामध्ये खूप दुःख कष्ट सोसलेले असतात तोच इतरांना योग्य मार्ग दाखवू शकतो. ज्याने त्याच्या आयुष्यामध्ये खूप ठेच खाल्लेली असते तोच इतरांना त्या खड्ड्यापासून, त्या ठेचेपासून वाचवू शकतो, त्यांना योग्य मार्ग दाखवू शकतो. बाळा, तू तो अंधारातील दिवा आहेस जो प्रत्येकाला योग्य वाट दाखवण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे तुझ्या मनातील त्या शंकेला काढून फेक. तुझे प्रयत्न तू करत राहा, तुला यश नक्कीच मिळणार. तुझी सर्व स्वप्ने नक्कीच पूर्ण होणार. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू काळजी करू नकोस, तुझे सर्व काही चांगलेच होणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली.
तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.